या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? खाजगी बाजार समित्यांना परवानगी देणाऱ्या सरकारचा, खाजगी बाजार समित्यांना परवानगी देणाऱ्या सरकारचा. कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या फेडरेशनची त्या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. स्वतः पणन विभागानेच आयोजन केलेलं होतं. त्या ठिकाणी आयोजक म्हणून स्वतः पणन मंत्री उपस्थित होते, परंतु अवघ्या 10 मिनिटाच्या काळात ते सभा सोडून गेलेत आणि कुठेतरी जे 306 बाजार समित्यांचे सभापती, सचिव त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचं गाऱ्हाणं ऐकण्याच्या ऐवजी त्यांचा अपमान करून ते निघून गेलेत. म्हणून आज सबंध महाराष्ट्रभर 306 बाजार समित्यांनी आपलं जे कामकाज आहे ते बंद ठेवलेले आहे. त्यामुळे सबंध महाराष्ट्रामध्ये 500 कोटीच्या पुढची जी उलाढाल आहे ती आज या ठिकाणी थांबलेली आहे. आम्ही देखील कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगावच्या माध्यमातून या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवून आणि या राज्य सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे. त्या पद्धतीचं निवेदन आम्ही उपनिबंधक सहकारी संस्था मालेगाव यांना आमचे सभापती माननीय डॉक्टर अद्वय हिरे यांच्या हस्ते देणार आहोत. सर्वप्रथम मी ते निवेदन या ठिकाणी वाचून दाखवतो. प्रति माननीय उपनिबंधक सहकारी संस्था मालेगाव, जिल्हा नाशिक महोदय, विनंती पूर्वक कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ व राज्य बाजार समिती संघाच्या वतीने निगडी पुणे येथे आयोजित केलेल्या बाजार समित्यांच्या राज्यस्तरीय परिषदेमधून पणन मंत्री नामदार अब्दुल सत्तार यांनी पळ काढला. तसेच या राज्यस्तरीय परिषदेस मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी येण्याचे टाळल्याने त्याची तीव्र प्रतिक्रिया सबंध महाराष्ट्रात उमटली असून या प्रकारच्या निषेधार्थ आज दिनांक 7/10/2024 रोजी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती व तिचे उपबाजार बंद ठेवून काळ्या फिती लावून या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. सदर राज्यस्तरीय परिषदेत राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच पणन मंत्री उपस्थित राहून मार्गदर्शन करणार होते, परंतु मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री गैरहजर राहिले. या परिषदेसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून 306 बाजार समित्यांचे सभापती, सचिव व त्यांचे प्रतिनिधी हजर होते. सदरची बैठक मंत्री महोदयांची वेळ घेऊनच आयोजित करण्यात आलेली होती. पणन मंत्र्यांनी अल्प वेळ येऊनही बाजार समित्यांचे प्रतिनिधींचे कोणतेही म्हणणे, अडचणी, प्रश्न ऐकून घेतले नाही व शासनाचे मत न मांडता ते निघून गेले. या सर्व बाबींचा जाहीर निषेध म्हणून राज्यातील सर्व बाजार समित्या दिनांक 7/10/2024 रोजी बंद ठेवण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित पुणे यांनी घेतल्यानुसार त्यास पाठिंबा म्हणून व शासनाचा निषेध म्हणून आजचा एक दिवसीय लाक्षणिक बंद ठेवण्यात येत आहे. सबब राज्य सरकारने बाजार समित्यांच्या परिषदेचा सन्मान राखावा, तसेच बाजार समित्यांच्या अडीअडचणी सोडवाव्यात, अन्यथा भविष्यात याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद शासनाने घ्यावी. आपले विश्वासू माननीय डॉक्टर अद्वय आबा हिरे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती.
आबासाहेब, काय विषय होता आज आंदोलनचा?
आज सबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही 306 कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद ठेवलेल्या आहेत. आमची जी महाराष्ट्राचं फेडरेशन आहे त्या सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. मागच्या 3 तारखेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि पणन मंत्र्यांनी आम्हाला सगळ्या चेअरमनना आणि सचिवांना मुंबईत बोलावून घेतलं आणि बोलावून घेतल्यानंतर आमची भूमिका समजून घेण्याच्या आधी, आमचे प्रश्न समजून घेण्याच्या आधी त्या ठिकाणून पणन मंत्री पळून गेले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आलेच नाही. आणि हा आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींचा आणि पर्यायानं महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचा हा अपमान झालेला आहे. आणि म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्रातल्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्या या आम्ही बंद ठेवलेल्या आहेत आणि त्या बंदला पाठिंबा देण्याच्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी धरण्याला बसलेलो आहोत.
तिथे त्या ठिकाणी 50 खोके एकदम ओके असं घोषणा केलेली होती, तरी ते निघून गेले.
त्या प्रश्नांची जी आमची भूमिका होती ती त्यांनी ऐकून घेतली असती तर अशा घोषणा कोणी दिल्या नसत्या, पण भूमिका ऐकून घेण्याची त्यांची मानसिकताच नव्हती. त्यांनी आम्हाला राजकीय उद्देशाने बोलवलं होतं. महाराष्ट्रातल्या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समिती या महाविकास आघाडीच्या ताब्यातल्या आहेत आणि आम्हाला त्या ठिकाणी बोलवून आम्हाला थोडंसं ब्लॅकमेल केल्यासारखा प्रकार त्यांनी केला आणि म्हणून तशा पद्धतीच्या घोषणा या संतापामध्ये सगळ्या सभापतींना द्याव्या लागल्या.
प्रायव्हेट मार्केटचे जे परवानगी दिले जात आहे, हा जिथे जे चुनाव झालेला आहे, चुनावमध्ये त्यांची सत्ता गेली तरी त्यांना प्रायव्हेट कंपनीला, प्रायव्हेट मार्केटला परवानगी देत आहे का?
प्रायव्हेट मार्केट कमिटींना परवानगी देत आहेत, पण परवानगी देत असताना त्यांच्यावर कुठलाही अंकुश नाही आहे. आबोण्यामध्ये जे मार्केट कमिटी चालू होती तिथल्या अनेक लोकांचे पैसे बुडवून तो पळून गेला आणि तोच माणूस आज मालेगाव तालुक्यातून कृषी उत्पन्न बाजार समिती चालू करतो आहे. मग ही शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक चाललेली आहे. आम्हाला बाजार फी 1 रुपया मिळते, ती ते 50 पैसे घेतात आणि त्यामुळे व्यापारी तिकडे भुलत आहेत. पण 50 पैसे जर आम्ही बाजार फी करायला लागलो तर आमच्या कर्मचाऱ्यांचे पगार सुद्धा देणं आम्हाला शक्य होणार नाही. ही वस्तुस्थिती सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या समोर आहे. आणि म्हणून सबंध महाराष्ट्रामध्ये या खाजगी बाजार समित्या आणून ज्या लोकांच्या हक्काच्या बाजार समित्या आहेत, ज्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि त्यांच्या पैशाची आम्ही हमी घेतो. आम्ही व्यापाऱ्यांवर जी कारवाई करायची असेल ती नंतर करतो, पण आधी आमच्या पैशातनं शेतकऱ्याची नुकसान भरपाई करून देतो. इतक्या विश्वासाने शेतकरी आमच्याकडे येतात, तर आमच्या शेतकऱ्यांचं आणि आमचं जे विश्वासाचं नातं आहे हे फक्त आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत म्हणून आमच्या मार्केट कमिट्या संपवण्याचं जे काम चाललेलं आहे त्याच्या विरुद्ध आम्ही सगळे आहोत आणि म्हणून हा आमचा लढा आहे.
जेव्हा त्यांची सत्ता होती तेव्हा ते ह्या प्रायव्हेट मार्केटला मंजुरी दिली नाही, आता सत्ता गेल्यानंतर परवानगी देत आहे.
हो, हे सत्ता गेल्यानंतर म्हणजे त्यांच्या सत्ता कधी नव्हत्याच. आज मालेगाव तालुक्यामध्ये त्यांची सत्ता असेल ठीक आहे, पण सबंध महाराष्ट्रामध्ये परंपरेनं सगळ्या ज्या कृषी उत्पन्न बाजार समित्या या महाविकास आघाडीच्याच कायम होत्या. आज मालेगावमध्ये परिवर्तन झालेलं आहे आणि मालेगावमध्येच या 3 ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे खाजगी मार्केट चालू आहेत, अजून काही ठिकाणी वाढणार आहेत आणि सरसकट त्यांना परवानग्या देऊन त्यांची कुठलीही आर्थिक क्षमता नाही, त्यांच्याकडनं कुठलं आर्थिक बंधन नाही, त्यांच्याकडनं 2-5 कोटी रुपयाचे काही गव्हर्नमेंटनी डिपॉझिट घेतलेलं आहे किंवा बँक गॅरंटी घेतलेली आहे असं कुठलीही परिस्थिती नाही. त्यांच्याकडे स्वतःची मालमत्ताही नाही, भाडेकराराच्या जागांवरती ते करतायत. म्हणजे उद्या जर त्यांनी शेतकऱ्याला फ्रॉडमध्ये फसवलं तर त्यांच्या जागा विकून सुद्धा सरकार पैसे वसूल करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान करायचं, वाटोळं करायचं ही भूमिका या सरकारने घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही निषेध व्यक्त करतो.
या ठिकाणी आबांच्या हस्ते सन्माननीय मोरे साहेब उपस्थित आहेत, त्यांना निवेदन देण्यात येत आहे. संचालक मंडळी या पुढे.
हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. अहो थांबा थांबा थांबा, रीलला स्किप नका करू. मी तुमच्यासाठी खूप सारे ऑफर आणलेले आहे. आपल्या राजधानीला येत्या 10 तारखेला 10 वर्ष कंप्लीट होणार आहेत. 1000च्या खरेदीवरती हमखास दुसरी ऑफर सांगते. 1000च्या खरेदीवरती कॅशबॅक कुपन भेटते. तिसरी ऑफर, दररोज 30 भाग्यवंतांना लकी ड्रॉ द्वारे भेटवस्तू. 5000च्या खरेदीवरती ट्रॅव्हलिंग बॅग फ्री. दुसरी ऑफर, कुठल्याही हजाराच्या खरेदीवर 10% डिस्काउंट. ही ऑफर फक्त 6 ते 12 ऑक्टोबर पर्यंत आहे. तर चला आजच या आणि खरेदी करा, फक्त आपल्या राजधानीमध्ये.